आषाढी एकादशी म्हणजे आध्यात्मिक लोकशाहीचा आविष्कार. हरिभक्त पारायण पांचाळ महाराज. महाराष्ट्रात वारीची परंपरा ही संत ज्ञानोबा आणि संत तुकोबापासून चालत आलेली परंपरा आहे. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील वाड्यावस्त्यावरील भाविक ही चालत आलेली परंपरा अव्याहतपणे सांभाळत आहेत. ही परंपरा म्हणजे महाराष्ट्रातील एक आध्यात्मिक लोकशाहीचा आविष्कार असल्याचे प्रतिपादन श्री क्षेत्र आळंदी देवाची येथील कीर्तनकार हरिभक्त पारायण विजय महाराज पांचाळ यांनी केले. ते आषाढी एकादशी निमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित एवन चौक येथील उपलब्ध विठ्ठल मंदिरात आयोजित करण्यात आलेल्या कीर्तन सेवेत विवेचन करताना बोलत होते. कीर्तन सेवेत पुढे बोलताना हरिभक्त पारायण विजय महाराज पांचाळ यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासातील एका क्रांतीपर्वाची सुरुवात या संतांनी केली, त्याची जोपासना करण्याचं काम आज लक्षावधी वारकरी ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगता प्रतिकूल परिस्थितीला अनुकूल म्हणून पंढरीच्या दिशेने वाटचाल करतात. ते केवळ विठ्ठल दर्शनाची आस घेऊनच पंढरीच्या वाटेने निघालेला वारकरी हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक शिखरावरचा सोनेरी कळस आहे. त्याची लखाकी आषाढी एकादशीनिमित्त लाखोंच्या संख्येने पंढरीच्या दिशेने पायी वाटचाल करणाऱ्या वारकऱ्यांच्या वारीतून दिसून येत असल्याने समस्त भक्तगण या वारीतही विठ्ठलाचे रूप पाहून धन्य होतात, असे विवेचन विजय महाराज पांचाळ यांनी या कीर्तन सेवेत केले. या कीर्तन सेवेत अजानुबाहू वारकरी शिक्षण संस्था व औसा चिकुर्डा येथील विठ्ठल भजनी मंडळाच्या वारकऱ्यांनी साथ संगत केले. या प्रसंगी मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, पुरोहित मंदार महाराज पुजारी, राघवेंद्र बागेवाडीकर, दीपक बागेवाडीकर, मोहन देगावकर, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, संतोष पराणे, ऋषिकेश लोणारी, श्रीशैल गवंडी, संजय पवार, गिरीश पवार, सागर गोंडाळ, संजय मोरे, स्वाती गाडे जाधव, वंदना शिर्के, शशिकला मडिखांबे, जयश्री माने, सोनी चव्हाण, रविराज महेंद्रकर, खाजप्पा झंपले, चंद्रकांत सोनटक्के, श्रीमुख जगदाळे, संतोष जमगे, दीपक जरीपटके, प्रसाद सोनार, मल्लीनाथ बोदले, चंद्रकांत डांगे, चंद्रकांत गवंडी आदींसह अनेक भाविक व वारकऱ्यांनी उपस्थित राहून या कीर्तन सेवेचा व श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. कीर्तन सेवेच्या प्रारंभी आषाढी एकादशी निमित्त मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी देवतांसह वटवृक्ष देवस्थान समितीचे चेअरमन महेश चिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत विठ्ठल मंदिर व्यवस्थापन समिती पुण्यातील सदस्य श्रीमती आरती उपलप यांचे चिरंजीव जयेश उपलप यांच्या हस्ते पुरोहित राघवेंद्र बागेवाडीकर व दीपक बागेवाडीकर, मनोहर देगावकर यांच्या मंत्रोच्चारात पहाटे पाच वाजता अभिषेक महापूजा संपन्न झाले. यानंतर विठ्ठल मंदिर पटांगणात सकाळी सात ते नऊ या वेळेत मराठवाड्यातील श्री विठ्ठल भजनी मंडळ चाकुर्डा जिल्हा लातूर व अजानबाहू वारकरी शिक्षण संस्था उस्मानाबाद यांची भजन सेवा श्रीच्या चरणी समर्पित झाले. तदनंतर सकाळी नऊ ते अकरा या वेळेत आळंदी देवाची येथील हरिभक्त पारायण विजय महाराज पांचाळ यांच्या कीर्तन सेवेचा कार्यक्रम संपन्न झाला. या एकादशी निमित्त संपूर्ण विठ्ठल मंदिरास विद्युत रोषणाई करून सजवण्यात आले होते. एकादशी निमित्त येणाऱ्या वारकरी भाविकांना श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त संपतराव शिंदे, महेश गोगी, विश्वस्त आरती उपलब्ध यांच्या हस्ते उपवासाचे शाबू खिचडी, केळी प्रसाद, चहा, कॉफी इत्यादी फराळ प्रसादांचे वाटप करण्यात आले. दिवसभर येथील स्थानिक भाविकांसह परगावून आलेल्या भाविकांची मोठ्या संख्येने श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन कृतार्थ झाले. Janta sangharsh news, सिद्धार्थ भडकुंबे, अक्कलकोट.